आदरणीय ताईंच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्याला सभा आयोजित करायच्या ह्या काल त्या ठिकाणी ताई आम्हाला मेसेज त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि सभा कुठे घ्यायची सध्या आमच्या ताईंनी त्या ठिकाणी काशीगावातल्या ना वडीलधाऱ्यांना नागरिकांना सांगितलं होतं की भगीरथ घेऊन त्या ता ठिकाणी आम्ही काशीगावात मोठी सभा घेऊ आणि मोठ्या बहिणीनं दिलेलं वचन वडीलधाऱ्याला असेल तरुण साखरांना असेल माता भगिनींना असेल ती पूर्ण करण्याची जबाबदारी छोटा भाऊ म्हणून त्या ठिकाणी माझ्यावरती आहे म्हणून मी सांगितलं या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातली पहिली मोठी सभा ही काशीगाव नगरीत त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि म्हणून त्या सभेला त्या ठिकाणी परवानगी देऊन आदरणीय देशमुख साहेब आणि आदरणीय पाटील साहेब आले त्यांचं पंढरपूर आणि करांच्या समाम त्या ठिकाणी मायबाप जनतेच्या वतीनं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो ना उद्याची ही लोकसभा निवडणूक आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी सर्वसामान्यांच्यासाठी खूप महत्वाची आहे कारण उद्याची निवडणूक ही मोदी विरुद्ध इंडिया या देशातला इंडिया आघाडी म्हणजे या आघाडीत समाविष्ट झालेल्या पक्षांची आणि प्रमुखांची नाही तर या देशातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची बेरोजगार तरुणांची जी त्या ठिकाणी आर्त हाट आहे जी पिरवणूकी गेल्या दहा वर्ष लगातार त्या ठिकाणी सुरू आहे याच्यावरती आवाज उठवण्यासाठी आपल्याला कदाचित लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी ही शेवटची बंधूनं उद्याच्या लोकसभेची त्या ठिकाणी संधी आहे आणि म्हणून जागरूकतेने उद्याच्या सात तारखेला आपण आशीर्वाद रुपी मतदान द्या ही विनंती सर्वप्रथम त्या ठिकाणी करतो शेतकऱ्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी अगोदरच्या अनेक मान्यवरांनी बोलताना सांगितलं की आज दोन दिवसापूर्वी भाजपच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री आले होते त्यांनी सांगितलं उमेदवाराकडे बघून मतदान करू नका तर मोदींच्याकडे बघून मतदान करा प्रत्येक पंचवार्षिकला उमेदवार बदलला जातो फक्त मोदी त्या ठिकाणी चेहरा आमच्यावरती त्या ठिकाणी दाखवला जातो परंतु आम्ही सगळ्यात जास्त कुणाला कंटाळलो असेल आणि घाबरलो असेल तर त्या ठिकाणी जे तुम्ही परवा नाव सांगितलं त्यांना त्या ठिकाणी इथले समस्त शेतकरी माता भगिनी तरुण सहकारी त्या ठिकाणी त्यांच्या विचारांना कार्याला त्रस्त झालेले आहेत एकीकडे सहा हजार रुपये आम्हाला दिले म्हणून तुम्ही सांगता परंतु कपडे असेल किंवा जे शेतकरी आपण कृषी प्रधान देश म्हणून त्या ठिकाणी आपण वावरतो आज या काशीगाव नगरीत आणि पंचक्रोशीत सगळ्यात जास्त साहेब द्राक्ष बागायतदाराशी निगडीत असणार आहे सगळ्यात मोठं आमच्या जिल्ह्यातलं आणि परिसरातलं हे गाव आहे आज जर त्या ठिकाणी या द्राक्ष बागायत असेल किंवा डाळिंब आणि इतर पिकांच्या बाबतीत बी बेया असतील असतील त्या ठिकाणी औषधांसाठी हजारो लाखो रुपयेचा जीएसटी आणि कर त्या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना भरावं लागतो एकीकडे तांबल्यानं तुम्ही आमच्याकडे काढून घेता आणि दुसरीकडे चमच्यानं देऊन आम्हाला दिलं म्हणून जर सांगत असाल तर नक्कीच विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून शेतीशी जोडधंदा असणारा दुग्ध व्यवसायाकडे आमचा शेतकरी माता भगिनी वळल्यानंतर दुधाला त्या चार पैसे वाढून निघतील माझा प्रपंच त्या ठिकाणी माझं कुटुंब सुधारेल या नात्यानं या भागातला शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे वळल्यानंतर मात्र आज दुधाची परिस्थिती काय आहे आजचे जर त्या ठिकाणी दुधाचा दर, दर बघितला तर बावीस ते चोवीस रुपये फक्त दुधाला त्या ठिकाणी दर आहे आम्ही आंदोलनं केली मोर्चा काढला रस्त्यावरती उतरल्यानंतर तुम्ही अनुदान देण्याचं त्या ठिकाणी घोषणा केली <स्थागे> जानेवारी महिन्यामध्ये अनुदान दे देणार म्हणून सांगितलं आज एप्रिल शेवट आलाय आहे परंतु एक रुपयाचे अनुदान त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या कुठल्या किंवा का कोणत्याही खात्यावरती त्या ठिकाणी जमा झालेलं नाही आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे बंजूर उमेदवार कोण आहे समोर राम सातपुते नाव राम आहे प्रवृत्ती रावणाची आहे साहेब माझ्या वडिलांच्या निधनानंतर पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीत हा माशिरसचा आमदार म्हणून त्या ठिकाणी भाजपच्या प्रचारात आला होता आणि प्रचारात भाषण काय केलं तर नाना गेले त्याबरोबरच गोर नानांची स्वप्न त्या ठिकाणी गेली म्हणून या प्रचाराच्या सभेने तालुका तालुक्यामध्ये बोलला अरे तुमचं भाजप आणि नीतिमत्ता त्या ठिकाणी नी तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी संवेदना ही गोष्ट कधीच असू शकत नाही कारण नानांच्या मनामध्ये स्वप्न काय होती तर दोन हजार नऊ निवडणुकीला सामोरं जात असताना त्या मंगल्या महाजनाच्या भागातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं भले आपण दुष्काळात जन्मलो असलो तर दुष्काळात मरायचं नाही म्हणून त्या ठिकाणी सांगितल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याचा पूर्ण का पहिल्यांदा विधानसभेत पाठवण्याचं काम दोन हजार नऊ ला केलं आणि म्हणून साहेब विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम भारतात कुठलीही योजना मंजूर करायची नाही असं असताना देखील तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा असतील किंवा तत्कालीन गृहमंत्री आदरणीय साहेब ज्यांच्या सहीनं राज्यपालांची त्या ठिकाणी नियुक्ती होती स्वतः शिंदे नानांच्या बरोबर राज्यपालापर्यंत आले आणि आमच्या या पस्तीन गावच्या शेतकऱ्यांची अतिशय जिवाळ्याची असणारी ही योजना आहे तुम्ही मंजुरीच्या विनंती केल्यानंतर दोन हजार चौदा साली या योजनेला मंजुरी दिली मंजुरी मिळाल्यानंतर दोन हजार चौदाची निवडणूक नानानी काँग्रेस पक्षाकडून लढवली पण शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार दोन हजार चौदाला या राज्यात आल्यानंतर ही योजना रद्द करण्याचा घाट घातला परंतु ही योजना रद्द न होण्यासाठी हायकोर्टापर्यंत सुप्रीम कोर्टापर्यंत दारो फोटवण्याचं काम नानानी आणि तिथल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली आज काल परवा तुम्हाला त्या ठिकाणी तेरा मध्ये या ठिकाणी योजना मंजूर झाली आणि त्याचं श्रेय म्हणून जर घेत असतील तर माझ्याकडे या जलसंपदा विभागाच्या महाराष्ट्र शासनाचा हा आर आहे ज्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की मंगळवेढा उत्साह सिंचवड योजनेत सन दोन हजार तेरा चौदाच्या दरसूचीवर आधारित पाचशे तीस कोटी किमतीस सहा नऊ दोन हजार शासन निर्णयाच्या प्रशासकीय मान्यता देण्यात आली जी दोन हजार चौदाला दिली परंतु तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार असल्यामुळे दोन पॉईंट चार टीएमसी पाणी आणि चोवीस गावात योजनेचा लाभ होत असताना चौदा गावांनी एक पॉईंट दोन टीएमसी पाणी वगळण्याचं पाप त्या ठिकाणी त्या दरम्यान केलं परंतु दोन हजार एकोणीसला तिसऱ्यांदा निवडणूक लढवल्यानंतर नानांच्या विचाराचं सरकार आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करून वगळलेली चौदा गावं आणि एक पॉईंट दीड दोन टीएमसी दो पाणी जे वगळलं होतं ते परत त्या ठिकाणी प्रस्तावित करूनची योजना त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत हॉस्पिटलमध्ये दे असताना देखील ती मंजुरी करण्यासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आदरणीय उद्योगजी ठाकरे साहेबांच्याकडे त्यांचा त्या ठिकाणी पाठपुरावा सुरू होता आणि म्हणून नानांची त्या ठिकाणी स्वप्न काय होती की महात्मा बसवेश्वरांचं चौदा वर्ष वास्तू असलेल्या देश देशपातळीचं दे त्या ठिकाणी स्मारक व्हावं या गाव आणि पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांच्यासाठी दोन हजार नऊ पूर्वी काय परिस्थिती होती भाटगरच्या पाण्यासाठी असेल किंवा उजनीच्या पाण्यासाठी शेतकऱ्याला हक्काचं पाणी देखील त्या ठिकाणी पाण्याची पाळी मिळत नव्हती लाईटच्या डेपी जाळल्यानंतर चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये कुणाकडे नेऊन जावं लागत होते या तिथल्या तमाम बहादर शेतकऱ्याला त्या दरम्यान माहीत होतं परंतु ही सगळी स्वतः त्या चुकीची पावलं त्या ठिकाणी बंद करण्याचं काम नानाच्या माध्यमातून झालं टीपी दळाल्यानंतर ताबडतोब ता दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या पर्यंत देण्याची भूमिका पर्यंत देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली किंवा या भागात भाटग्रस्त पाणी जरी एखाद्या त्या ठिकाणी मिळालं नाही आपल्याला आठवण म्हणून सांगतो भुसे वस्तीचे ढोणे दुन म्हणून शेतकरी आहेत एक, एक एकर साहेब बिजाचे त्या ठिकाणी राहिलं होतं आणि पाणी त्या ठिकाणी पाटकऱ्यांनी बंद केलं तर त्यांच्या पाठीमागा अधिकाऱ्यांच्या लावून त्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत शेतापर्यंत पाणी आणून देण्याची भूमिका नानांनी त्यांच्या इथला लोकप्रतिनिधी जागरूक प्रतिनिधी म्हणून काम करण्याची भूमिका पार पडली आज काय परिस्थिती आहे भाटगरला पाण्याची पाळी सुटली त्या ठिकाणी काशीगावमधला आपला चौदा फाटा जो वस्ती पंढरपूर करता फाटा आहे आज फाट्याला फक्त कोड्या त्या ठिकाणी भिजल्यानंतर आजची परिस्थिती बघितली तर तो फाटा बंद करण्याचं पाप त्या ठिकाणी कुणी केलं तर लोकप्रतिनिधीच्या सांगण्यावरून तुम्ही जर फाटा बंद करत असाल आणि जाधव वस्ती असेल जवळे ढोणे खिलावे दुने नवले कोटेकर किंवा अनेक नावांच्या आमच्या शेतकऱ्यांच्यावरती तुम्ही तिथं अन्याय करत असाल तर लोकप्रतिनिधी कुणासाठी असतो तुमच्या माझ्यासाठी सर्वसामान्य साठी असतो त्या त्या ठिकाणी चुकीच्या वल्गना आणि दिशाभूल करून फक्त निवडणुकीपुरतं तुमच्या पुढे यायचं आणि वेगवेगळ्या अफवा आणि आमिष्य दाखवून त्या ठिकाणी दिशाभूल करायचे बंधू या सगळ्या गोष्टींचा विचार सारासार विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून त्या रावणाच्या प्रवृत्तीच्या उमेदवाराला मला आवर्जून सांगायचं आहे की राहिलेले अजून स्वप्न तर त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी त्यांच्या रक्ताचा विचाराचा वारसदार म्हणून खंबीरपणे या ठिकाणी लढण्यासाठी मी तयार आहे त्यांनी त्यांच्या विचाराने कार्याने हजारो मावले त्या ठिकाणी या पंढरपूर आणि मंगळवेडा मतदारसंघात त्या ठिकाणी तयार केलेली आहे आणि म्हणून ही पूर्ण त्या ठिकाणी दिलेलं शब्द असेल त्यांनी दिलेलं त्या ठिकाणी दिले कोणतीही गोष्ट पूर्ण करण्यासाठी भले रस्त्यावरती जरी उतरावं लागलं तर ती उतरण्याची जबाबदारी आमची आहे परंतु त्या ठिकाणी निधीचा फेरा आहे पोटनिवडणुकीला दुःखाच्या प्रसंगात माझी मी त्या ठिकाणी सामोरं जात असताना हालच्या भाषेत त्या ठिकाणी हयात माणसांच्या माणसांच्यावरती देखील टीका करून तुम्ही त्या ठिकाणी आमिष आणि दिशाभूल पसरण्याचं काम केलं अरे राम आता तू मैदानात आला आहे निवडणूक मारल्यानंतर करायचं निरोप भेटायला मला वेळ द्या आणि मी त्याला सांगितलं एक वेळा राजकारण सोडून घरी बसेल तुझ्या प्रवृत्तीच्या या अशा स्थितीच्या माणसाला कदापि त्या ठिकाणी साथ देणार नाही म्हणून थरकावून त्या ठिकाणी म्हणून बंजूलो या पंढरपूर तालुक्यातल्या या बावीस गावं पंढरपूर शहर आणि आपल्या मोहोळला जोडलेली सतरा गावं जी या सोलापूर लोकसभेला जोडलेल्या आहेत आणि बेचाळीस आणि पंधरा गाव जी माडा लोकसभेला जोडले आणि त्या ठिकाणी मंगळवेढाच्या ऐंशी गाव आणि शहरातल्या तमाम नानांच्या पासून काम करणाऱ्या वडीलधारी शेतकरी माता भगिनी तरुण सहकारी या पदाधिकाऱ्यांना बोलवून विचारलं की कशा पद्धतीची आम्ही भूमिका घ्यायची तुम्ही देखील ज्या नानांच्या विचाराचं कारण दोन हजार नऊ चौदा एकोणीस या सगळ्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहून आपण त्या ठिकाणी मताधिक्य देण्याचं काम या ठिकाणी केलंय कोण उद्या येईल अमुक अमुक्याचा फॅक्टर आहे चमूक अमक्याचा फॅक्टर आहे यावेळी यापूर्वी देखील निवडणुकामध्ये बघितलंय आठवण आठवडणूक त्यांना सांगतो दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळी ज्या देशाच्या पंतप्रधानांची त्या ठिकाणी निवडणुकीचं भाषण पंढरपूरमध्ये होतं त्याचवेळी नावांची सभा याच ठिकाणी कासेगावमध्ये त्या दरम्यान होती त्यामुळे इथं फॅक्टर बिटर त्या ठिकाणी कुठलाही चालत नाही गेल्या वेळेस देखील पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाने अदरणीय साहेबाला मताधिक्य देण्याचं काम त्या ठिकाणी पार पडलंय म्हणून लोक या ठिकाणी शिंदेसाहेब साहेबांच्या आदरणीय ताई या ठिकाणी उमेदवार म्हणून आपल्या समोर आहेत ज्या ताईंनी पोटनिवडणुकीत मोठ्या बहिणीची त्या रूपानं पाठीमागं राहून या मतदारसंघात तमाम त्या ठिकाणी पाठीशी राहण्याचं आवाहन केलं होतं आणि म्हणून ज्यावेळी साई या ठिकाणी उमेदवार म्हणून तर छोटा भाऊ म्हणून माझं कर्तव्याबद्दल आपल्याला कळकळीचा आणि नम्रतेचं आवाहन आणि विनंती करतो की उद्याच्या सात तारखेला साईच्या पाठीमागा पण त्या ठिकाणी खबीरपणे उभं राहण्याची आपल्याला सगळ्यांना काळाची गरज आलेली आहे कारण आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या अनेक समाजाला त्या ठिकाणी कचर आहेत मराठा समाजाबाबत वेळोवेळी त्या ठिकाणी फसवणुकीचं काम या फसवणूक सरकारनं त्या ठिकाणी केलेलं आहे धनधर समाजाला पहिल्या मध्ये आरक्षण देतो म्हणून सांगितलं त्यांचे तेक देखील त्या ठिकाणी फसवणूक झाली पुढील समाज बांधवाला देखील फसवण्याची भूमिका या सरकारच्या माध्यमातून झाली आणि म्हणून बंधून वेगवेगळी दिशाभूलाने आपोआप पसरवण्यासाठी हे लोक आपल्या समोर येतील परंतु त्यांना खड्यासारख्या बाजूला सरण्याची भूमिका उद्याच्या सात तारखेला या समज शेतकरी म्हणून गट तट पार्टी याच्या खोलीकडे जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याची जात की एकवटून त्या ठिकाणी उद्याच्या सात तारखेला आपल्याला मतदान करणं ही काळाची बंधनोक गरज आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं आपण ताईच्या हाताच्या चिन्हा समोरील बटन दाबून आपला आशीर्वाद द्या ही विनंती या निमित्तानं सगळ्यांना आपल्याला करतो आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहायला पुनशे एकदा आपल्या या पंढरपूर मंगळवेडा तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय देशमुख साहेब आणि आदरणीय पाटील साहेबांचं अंतकरणपूर्वक या ठिकाणी स्वागत करून मी माझं मनोबत त्या ठिकाणी थांबवतो जय हिंद